नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आजचा विषय आपला आहे बुरशीनाशक म्हणजे काय, बुरशीनाशकाचे प्रकार काय असतात किंवा त्याची ॲक्शन कशी होती किंवा त्याची क्रिया कशी आपल्या झाडामध्ये होती किंवा पिकांमध्ये होती. तर पहिली गोष्ट, बुरशीनाशक म्हणजे काय? तर बुरशीनाशक म्हणजे असं औषध आहे आपण म्हणू की अशी फवारणी आपण घेतो, ती फवारणी असेल, फवारणी थ्रू असेल, पानां थ्रू किंवा आपण ड्रीपमधून असेल किंवा पाटपाण्यातून जेव्हा मुळ्यातून सोडतो तेव्हा ती बुरशीचा नायनाट करतं किंवा बुरशी मारून टाकतं. ह्याला काय आपण म्हणतो, ह्याला बुरशीनाशक म्हणतो आपण. मग आता हे बुरशीनाशक वेगवेगळे असतात, मग त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे बुरशीनाशक आहेत. तर प्रामुख्याने बघायला गेलं तर तीन बुरशीनाशकाचे प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे कॉन्टॅक्ट, त्याला आपण इंग्लिशमध्ये कॉन्टॅक्ट म्हणतो आणि मराठीमध्ये आपण त्याला स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणतो. दुसरा त्याच्यामध्ये प्रकार येतो ते म्हणजे सिस्टमॅटिक, आपण इंग्लिशमध्ये त्याला सिस्टमॅटिक म्हणतो, मराठीमध्ये आंतरप्रवाही. आणि तिसरा प्रकार येतो ट्रान्सलॅमिनार. असे तीन प्रकारचे बुरशीनाशक असतात. मग आता जे आपण स्पर्शजन्य ते किंवा त्यालाच आपण कॉन्टॅक्ट बुरशीनाशक म्हणतो, तर मग ही तीन वेगळी वेगळी का केलेली आहेत बुरशीनाशक, एकत्रच का नाही ठेवलं? तर ह्या तिन्ही प्रकारामध्ये बुरशीनाशक वेगवेगळे येतात, त्यांचं कार्य वेगळं वेगळं आहे. तर कॉन्टॅक्ट किंवा स्पर्शजन्य म्हणजे काय, तुम्ही जर कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असेल किंवा त्याला आपण स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणू, ते जर आपल्या प्लॉटमध्ये फवारलं, मग तुमचा कांदा असेल, फळबाग असेल, डाळिंब, द्राक्षे असेल, कलिंगड आत्ताच्या काळामध्ये असेल किंवा कोणतीही अन्य पिकं असतील, तर याच्यामध्ये जर तुम्ही स्पर्शजन्य जर बुरशीनाशक फवारलं तर जेवढी बुरशी नाश बुरशी आहे तुमच्या झाडावरती, जेवढी तुमच्या फवाऱ्यातून जित जिथपर्यंत तुमचं औषध पडेल तिथपर्यंत सगळी बुरशी मरून जाते. त्याचे जे स्पोर्स असतात किंवा जे त्याचे हायपे आपण म्हणतो, जे त्यांनी तयार केलेलं असतात आपल्या पानावरती असेल, खोडावरती असेल, तर ते पूर्णपणे त्या ठिकाणी निघून जातं. हे काम झालं कुणाचं, तर स्पर्शजन्याचं. म्हणजे त्याचं काम आहे तुम्ही जेवढ्या जागेमध्ये तुमचं औषध पडेल तेवढ्याच जागेमधली ती बुरशी त्या ठिकाणी मारणार आहे, म्हणून ह्याला स्पर्शजन्य म्हणतात. जिथं जिथं औषध पडेल तिथली तिथली बुरशी मारणार. मग याचा कोणकोणती जी उदाहरणं कोणकोणती आहेत किंवा ते बुरशीनाशकाची कोणकोणती आहेत, तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर पहिले तर कॉन्टॅक्टमध्ये एम पंचेचाळीस नाव तुम्ही ऐकलं असेल, त्याच्यामध्ये मँकोझेब घटक येतो. त्याच्यानंतर झेड अठ्ठ्याहत्तर आहे, त्याच्यामध्ये झायनेब नावाचा एक घटक येत असतो. अशी दोन झाली ही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक झाली. म्हणजे ही फवारल्यानंतर न फक्त त्या ठिकाणी तुमचं बुरशी मारण्याचं काम करत असतं. असे अन्य अजून बाजारामध्ये त्या ठिकाणी मिळत असतात. मग आता जर पुढचं बघायला गेलं तर आपण पुढचं येतं आंतरप्रवाही.
तर मग आंतरप्रवाही म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही मारलं पानावरती जर तुम्ही औषध मारत असाल किंवा जर खोडावरती पडलं तर ते औषध एक ते दोन तासामध्ये आपल्या झाडाच्या ज्या पेशी असतात त्या पेशीतून ती पूर्ण झाडामध्ये फिरवलं जातं. मग तुम्ही जर शेंड्याला औषध मारलं तर ते मुळापर्यंत जातं, किंवा तुम्ही जर ते औषध मुळातून सोडलं तर ते मुळावाटे आपल्या झाडापर्यंत जात असतं. पण हे जायला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळं जर जास्त बुरशी जर असेल, जास्त बुरशीचा अटॅक असेल तर आपण त्या ठिकाणी स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा म्हणजेच कॉन्टॅक्ट फंजीसाईडचा त्या ठिकाणी फवारणी घेतली पाहिजे. मग जर सिस्टमॅटिक कधी वापरलं पाहिजे तर जेव्हा आपल्याला थोडा कुठंतरी दिसायला लागली बुरशी तर त्या ठिकाणी आपण तेव्हा सिस्टमॅटिक मारलं पाहिजे. ते तुमचं चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये झाडाच्या पेशींमध्ये शिरून किंवा मूळ खालून जर दिलं असेल तुम्ही ड्रीपमधून किंवा पाटपाण्यातून तर ते झाडाच्या वरपर्यंत येऊन आपल्या फळामध्ये, त्याला आपण पेशीला टिश्यू म्हणतो, झायलेम असेल फ्लोएम असेल ह्याच्यामार्फत ते वर येतं आणि पूर्ण त्या ठिकाणी बुरशी मारण्याचं काम करत असतं. मग हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आपल्या झाडामध्ये बराच काळ टिकत असतं, त्याच्यामुळे बुरशी लगेच आतमध्ये येणे किंवा पानावरती येणे असं प्रमाण त्या ठिकाणी होत नाही. सिस्टमाशी सिस्टमॅटिक बुरशीनाशकामध्ये कोणकोणती बुरशीनाशक येतात तर बाविस्टीन नाव ऐकलं असेल. बाविस्टीनमध्ये कोणता घटक येतो तर कार्बनडायझियम नावाचा घटक येतो त्याच्यामध्ये. नंतर दुसरं येतं रोको म्हणून तुम्ही ऐकलं असेल, तर रोकोमध्ये काय येतं, थायोफिनेट मिथेल सत्तर टक्के येतं. थायोफिनेट मिथेल सत्तर टक्के त्या ठिकाणी येतं. थायोफिनेट मिथेल म्हणजेच रोको काय काम करतं, जिथं मुळकूज असेल किंवा फळकूज असेल, बऱ्यापैकी प्रमाण तुम्हाला आता कांद्यामध्ये बघायला मिळेल की आत्ताच्या काळामध्ये तर कांदे असतील किंवा टोमॅटो असेल तर टोमॅटो म्हणजे फळकूज व्हायला चालू होते. मग त्याच्यावरती आपण रोकोची फवारणी घेऊ शकतो किंवा ती फळकूज होऊ नये म्हणून फल सेट झाल्यानंतर आपण रोकोची जर एखाद्या ड्रिंचिंग केली किंवा ड्रीपमधून सोडलं तर ते प्रमाण कमी येऊ शकतं. दुसरी गोष्ट जर त्या ठिकाणी बघायला गेलं तर आपली कांद्यामध्ये कांद्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खालनं मुळ्या जळणे किंवा मुळकूज होणे असं प्रमाण होतं. तर रोकोची जर आपण खालून ड्रीपमध्ये जर ड्रीपमधून जर सोडत असू किंवा आपलं पाटपाणी असेल तर पाटपाण्यातून सोडलं तर त्या ठिकाणी ती मुळकूज किंवा फळकुजीचं प्रमाण पूर्णपणे आपल्याला तिथं कमी आलेलं दिसू शकतं. आता त्याच्यानंतर दुसरं त्याच्यामध्ये कुठले येते आंतरप्रवाहीमध्ये तर ॲलेट नावाचं येतं. तर ॲलेट नावाचं बुरशीनाशक हे अत्यंत स्ट्रॉंग बुरशीनाशक आहे. तर हे काय करतं, तुम्ही जरी मुळाला सोडा किंवा शेंड्याला फवारा, दोन्ही मुळापासून शेंड्यापर्यंत न्यायचं किंवा शेंड्या मुळापासून शेंड्यापर्यंत न्यायचं किंवा शेंड्यापासून मुळापर्यंत आणायचं काम हे ॲलेट करत असतं. हे एक त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो आंतरप्रवाहीमध्ये. हे आंतरप्रवाहीचं काम आहे. आता ट्रान्सलॅमिनार तिसरा प्रकार येतो. हे बऱ्यापैकी आपण कधी जास्त याचा उपयोग होत नाही, उपयोग होतो पण जास्त प्रमाणात याचा उपयोग होत नाही. मग याचा उपयोग कसा होतो तर समजा पानाच्या खालच्या साईडला जर बुरशीचं प्रमाण झाले असेल तर फवारणी मारताना काय होतं, आपण फवारणी केल्यानंतर वरच्या पानावरती औषध पडत असतं किंवा जो आपला वरचा जो भाग असतो त्याच्यावरती पानाच्या वरती त्या ठिकाणी औषध पडत असतं. मग खालच्या साईडला औषध जाण्यासाठी मग हे ट्रान्सलॅमिनार बुरशीनाशक असतात ते ठिकाणी काम करत असतात, पण बऱ्यापैकी आपण त्याचा उपयोग करत नाही.
मग आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की मग आम्ही त्या ठिकाणी स्पर्शजन्य वापरायचं का आंतरप्रवाही वापरायचं? तर ज्यांच्या पिकामध्ये जास्त प्रमाण जर असेल, ज्यांच्या पिकामध्ये जास्त प्रमाण दिसत असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट वापरलं म्हणजे त्याला आपण स्पर्शजन्य म्हणतो, तर लगेच त्या ठिकाणी आपल्याला त्याचा कंट्रोल झालेला दिसून येतो. पण शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की मग दो जास्त म्हणजे बुरशीचा कंट्रोल पण झाला पाहिजे लगेच आणि जास्त काळ पण टिकलं पाहिजे. मग त्याच्यासाठी मग असे औषध आहे आपल्याकडे बुरशीनाशक आहेत की त्याच्यामध्ये दोन्ही येतात, कॉन्टॅक्ट अँड सिस्टमॅटिक, म्हणजेच तुमचं स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही दोन्ही घटक एकत्र असणारे काही बुरशीनाशक आहेत. त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत? साप पावडर एक येते बघा, त्याच्यामध्ये येतं कार्बनडायझियम प्लस त्याच्यामध्ये मँकोजेब, दोन्ही घटक येणारं त्या ठिकाणी येत असते. पुढचं जर त्या ठिकाणी आपण बघायला गेलो तर अवतर नावाचं एक येतं. अवतर नावाचं एक बुरशीनाशक त्या ठिकाणी दोन्ही काम करतं, आंतरप्रवाही करतं, स्पर्शजन्य करतं. त्याच्यानंतर पुढचा ॲमिस्टार नावाचा आहे बघा, ॲमिस्टारमध्ये पण दोन्ही काम करण्याचं त्या ठिकाणी आहे. टिल्ट नावाचं एक आहे, टिल्टमध्ये काय येतं, प्रोपेनिकॉझिल येतं, तर ते ठिका दोन्ही काम कर सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट फंजीसाईडचं दोन्ही काम करत असतं. तर मग हे असं बुरशीनाशकाचं वर्गीकरण आहे, मग ते ठिकाणी आपण ते वापरलं पाहिजे. तर तसेच आता हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओवर तुम्ही लाईक करा, आपल्या गावातील शेतकरी बांधवांना शेअर करा. अजूनही बऱ्याच जणांनी केलंय सबस्क्राईब, पण ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील किंवा नवीन काहीतरी ऐकायला मिळेल. तसेच तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.